बातमी अकोल्यातने. आजकाल डेटिंग ॲपचा वापर सर्रास केला जातो, पण हेच डेटिंग ॲप वापरणं अकोल्याच्या एका बँक अधिकाऱ्याला चांगलंच महागात पडलंय. बँकेच्या एका उच्च अधिकाऱ्याचे अश्लील व्हिडिओ काढून दोन गे व्यक्तींनी फसवणूक केल्याची घटना समोर आली आहे. गे डेटिंग ॲपवरती संबंधित बँक अधिकाऱ्यांशी गे व्यक्तींशी ओळख झाली. अधिकाऱ्यानं दोन तरुणांना मोर्णा नदीच्या काठावरती भेटायलाही बोलवलं. यावेळेला दोन गे तरुणांनी त्यांचे अश्लील व्हिडिओ शूट केले. या प्रकरणी खदान पोलीस स्टेशनला तक्रार देण्यात आली आहे.
त्या आरोपीने त्याला हिंगणा फाटा या ठिकाणी बोलावलं आणि बोलवून त्या ठिकाणी आपण अशा पद्धतीचं त्यांना हे केल्यानंतर ते एका ठिकाणी गेले. नदीकाठी गेल्यानंतर त्यांनी त्याचे तीन मित्र बोलावले. त्या तीन मित्राच्या माध्यमातून तिथं त्या बँक अधिकाऱ्याचं अश्लील चित्रीकरण केलं आणि त्या चित्रीकरणाच्या माध्यमातून मग त्याला एक्स्टॉर्शन करणं, खंडणी मागणं सुरू केलं किंवा तुझे असे असे आमच्याकडे व्हिडिओ जायचं, नाहीतर आम्ही ते पब्लिश करू. त्याच्याकडून जवळपास ऐंशी हजार रुपये त्यांनी खंडणी उकळलेली आहे. जबरीनं त्याचे मोबाईल हिसकावणं, त्याला त्याला मारहाण करणं, त्याचं अश्लील चित्रीकरण करणं, अशा पद्धतीचे हे सर्व कृत्य केल्यामुळं आम्ही हा गुन्हा बँक अधिकाऱ्याच्या फिर्यादीवरून दाखल केलेला आहे. त्याच्यामधले जे दोन आरोपी आहेत ते आम्ही दोन आरोपी सुद्धा आम्ही त्याच्यामध्ये अटक केलेला आहे. तो मोबाईल जो आहे ज्यामध्ये चित्रीकरण होतं ते सुद्धा आम्ही जप्त केलेला आहे आणि आमची पुढील तपास सुरू आहे.
अधिक माहिती या संदर्भातली देतात आमचे प्रतिनिधी योगेश सिरसाट आपल्या सोबत आहेत. योगेश, या संपूर्ण प्रकरणामध्ये अर्थातच दोघांना ताब्यात घेण्यात आलेलं आहे, मात्र काय अधिक माहिती मिळते आणि कशा पद्धतीने आता पुढचा तपास होतोय?
नक्कीच प्रज्ञा, अकोला जिल्ह्यातील हा एक धक्कादायक प्रकार समोर आला आहे. गे डेटिंग ऍपच्या माध्यमातून एक उच्च अधिकाऱ्याची फसवणूक केली आणि म्हणजे त्या अधिकाऱ्याला अश्लील त्याचे व्हिडिओ सुद्धा काढले आणि त्याला ब्लॅकमेल केलं. अशा खदान पोलीस स्टेशन हद्दीत दोघांना पोलिसांनी सध्या अटक केली आहे आणि त्यांच्यावर कारवाई सुरू आहे. मात्र त्यांनी यापूर्वी असे किती प्रकार केले का याचा तपास खदान पोलीस करीत आहेत. दरम्यान याबाबत खदान पोलीस स्टेशनचे ठाणेदार मनोज केदारे यांनी नागरिकांना आवाहन केलं की गे डेटिंग ऍप सारखे ऍपचा कोणी गैरवापर करू नये, यामुळे नागरिकांच्या मोठ्या प्रमाणात फसवणूक होऊ शकते असं ठाणेदार यांनी सांगितलं. प्रज्ञाजी.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी योगेश. तर हे संपूर्ण प्रकरण नेमकं काय होतं तेही पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. बँक अधिकाऱ्यासोबत काय घडलं बघतोय. बँक अधिकाऱ्याची डेटिंग ॲपवरनं दोन गे तरुणांशी ओळख झाली. अधिकाऱ्यानं गे तरुणांशी व्हॉट्सअपवरती चॅट केलं. गे तरुणांनी अधिकाऱ्याला नदीकाठी भेटायला बोलवलं. अधिकाऱ्याला सेक्ससाठी उत्तेजित करण्याचं इंजेक्शन देण्यात आलं. तर बँक अधिकाऱ्याची डेटिंग ॲपवरनं दोन गे तरुणांशी ओळख झाली आणि त्यानंतर हा सगळा प्रकार घडला.
तर या संपूर्ण प्रकरणामध्ये आता दोघांना अटक करण्यात आलेली आहे आणि अशा पद्धतीनं किती जणांना अजून या ठगांनी फसवलेलं आहे याचा सुद्धा शोध सुरू आहे. आरोपींनी स्वतःला इंजेक्शन लावून घेतलं होतं. आरोपींना आपल्या साथीदारांना नदी किनारी बोलवून घेतलेलं होतं. साथीदारांनी अधिकाऱ्याचा अश्लील व्हिडिओ शूट केला आणि साथीदारांनी अधिकाऱ्याचा हा शूट करत त्याला ब्लॅकमेल करायला सुरुवात केली.